मूळव्याध, कंबरदुखी, सांधेदुखी, किडनीचे आजार, केसांचे आजार, लठ्ठपणा, पोटाचे आजार यासारख्या अनेक आजारांवर आता क्लासिकल होमिओपॅथी औषधोपचार आता आपल्या विट्यामध्ये. डॉक्टर शुभम एस मोरे यांचे Veda clinic classical homeopathy centre सुरू होते तरी मुळापासून आजार नष्ट करण्याची क्षमता असलेल्या वेदा होमिओपॅथी उपचाराचा लाभ घ्या. मंगळवार दिनांक तेवीस जुलै रोजी सकाळी दहा वाजता उद्घाटन सोहळा संपन्न होत आहे. उद्घाटक आमदार विक्रमसिंह सावंत, डॉक्टर अजित कुलकर्णी व माजी आमदार सदाशिवराव भाऊ पाटील. प्रमुख उपस्थिती सुहास भैया बाबर व ॲडव्होकेट वैभवदादा पाटील. तर या उद्घाटन सोहळ्यास उपस्थित राहावे ही विनंती. आमचा पत्ता वेदा होमिओपॅथी, जिवाळा बिल्डिंग, तळमजला, गाळा नंबर एक, Khanapur रोड, Vita. नमस्कार, Primenews मध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. सोन्या चांदीच्या व्यावसायिक क्षेत्रात आपला गलाई व्यावसायिकच का मागे राहिला आणि व्यावसायिक स्पर्धेतून का बाहेर पडला यावर अनेक चर्चा ऐकायला मिळतात. सोन्या चांदीच्या व्यावसायिक क्षेत्रात ज्वेलरी, दागिने बनवणारा कारागीर याबरोबर गलाई व्यावसायिकाचाही मोठा वाटा आहे. ज्वेलरी व्यावसायिक गॅरंटेड नफा मिळवतो. कारागीर ही वेगवेगळ्या दागिन्यावर ठराविक हक्काचे वेस्टेज घेतो. पण गलाई व्यावसायिक मात्र आपल्या व्यवसायात हक्काचे वेस्टेज मिळवू शकला नाही. ही फार मोठी शोकांतिका आहे. ज्वेलरी संघटना झाली, कारागिरांची संघटना झाली, पण संपूर्ण भारतभरात विखुरलेल्या गलाई व्यावसायिकांची मात्र संघटना होऊ शकली नाही. आता ती का झाली नाही याला बरीच कारणं ऐकायला मिळतात. त्यामध्ये marathi माणूस स्वार्थी आहे, तो खेकड्याच्या वृत्तीचा आहे, अशी अनेक कारणं ऐकायला मिळतात. पण म्हणूनच अखिल भारतीय marathi व्यापारी असोसिएशनकडे अनेक गलाई बांधव ओढलेले दिसतात. या संघटनेने संपूर्ण देशातील मजबूत संघटना म्हणून पुढे येताना गलाई बांधवांना एकत्र केलेले दिसते. गलाई बांधवांची आपल्या भागाला इतकी सवय झाली आहे की शेतातील मोटार जळाली तरी फोन जातो, गडी ठेवायचा असेल तर फोन जातो. अगदी काही कुटुंबातील महिन्याचा किराणाही भरताना गलाई बांधवांना फोन केल्याशिवाय घर चालत नाही. इतकी सवय आणि आपला भाग गलाई व्यवसायावर अवलंबून आहे. ते आजही सोन्या चांदीच्या व्यावसायिक क्षेत्रात रेट तोडून एकमेकांचे ग्राहक पळवण्याची जीवघेणी स्पर्धा लागल्याचे दिसते. त्यामुळे संपूर्ण मार्केटच ठप्प होण्याची परिस्थिती निर्माण झाली आहे. एकमेकांचे पाय ओढण्याच्या नादात कित्येक व्यावसायिक पूर्णपणे संपलेले आहेत. एखादा नवीन व्यावसायिक भरमसाठ डिस्काउंट देण्याचा सपाटा लावतो तो आसपासच्या व्यावसायिकांचा ग्राहक मिळवण्यासाठीच, पण तोच डिस्काउंट त्या ग्राहकाची सवय बनते आणि नंतर तो थोड्याशा भाववाढीलाही विरोध करू लागतो. अशा वेळी संपूर्ण मार्केटलाच भाव कमी करणे भाग पडते. एक वेळ अशी येते की संपूर्ण मार्केटच शून्य नफ्यावर काम करू लागते. सध्या देशात अनेक ठिकाणी अशी परिस्थिती झाली आहे. रेट तोडण्याच्या स्पर्धेला कंटाळून अनेकांनी आपले व्यवसाय बंद केले आहेत. जे आहेत ते फक्त काहीतरी करत राहायचं म्हणून टिकून आहेत. रेट तोडला म्हणजे बिझनेस वाढला असं होत नाही. नफा, ग्राहक संख्या, रेट अशा सगळ्यांचा सुवर्णमध्य काढूनच व्यवसाय करावा लागणार आहे. एखाद्याच्या चुकीच्या कृतीने मार्केट डबघाईला येणार असेल तर त्या लाटेत त्याने सुरुवात केली तो सुद्धा वाहून जाणार असतो. सगळे टिकले तरच मार्केट आहे आणि आपल्या भागाच्या विकासासाठी नेहमी हातभार लावणारा गलाई बांधव टिकला पाहिजे. अखिल भारतीय marathi व्यापारी असोसिएशनने संघटना केल्यापासून अनेक गलाई व्यावसायिकांना मदत केली असून दिल्लीमध्ये आपल्या हालचाली वाढवल्या असून लवकरच गलाई बांधवांसाठी मोठी बातमी ते मंत्रालयातून देण्याच्या तयारीत असून गलाई व्यवसायाला आजन्म सुरक्षितता मिळणार असल्याचेही समजते. गलाई बांधव पूर्ण संपला अशी नुसती कल्पना तरी करून बघा, चक्कर आल्याशिवाय राहणार नाही. म्हणून गलाई बांधवांनी व्यवसायात राहणे महत्त्वाचे आहे अशी चर्चा आपल्या भागात होत आहे. Abhijit Shinde, Prime News, Vita.